अवधूतवाडी ठाण्यातच ठाणेदाराला एक लाखांची लाच स्वीकारताना अटक. नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेश रमेशराव रणधीर यांना एक लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदारानं दिलेले दहा लाख रुपये परत मिळवून देण्यासाठी रणधीर यांनी लाचेची मागणी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी तक्रारदारानं अमरावती एसीबीकडे तक्रार दाखल केली होती. पडताळणीनंतर रणधीर यांनी तीन लाख रुपये स्वीकारण्याचं मान्य केल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार गुरुवार बारा डिसेंबर रोजी दुपारी पावणे दोन ते दोन वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील त्यांच्या दालनात लाचेचा पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपये स्वीकारताना एसीबी पथकानं त्यांना ताब्यात घेतले. आरोपी नरेश रणधीर, वयवर्ष बावन्न, राहणार अंमळनेर, जिल्हा जळगाव यांच्या विरुद्ध अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. ही कारवाई अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक बापू बांगर, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे व उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, स्वप्नील निराळे व त्यांच्या पथकानं केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी.